आले निवड करून आणले मी त्याच्यात.
गोल्टे किती?
निवड करेल म्हणूनच भांडवत राहिलो तुमच्या दोन.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, दुपारचे वाजले जवळपास पावणे चार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे जवळपास दोन चार लाईनीची सध्याची आवक झाली. पावणे चार वाजले. बाजारभाव परिस्थिती काय मित्रांनो, आज बांगला चालू झालंय, पावते द्यायला सुरुवात केली. बघू शकता गेटवर तिकडे पावते द्यायला बांगल्याची सुरुवात केली. इकडे मध्ये लोकल आणि गुवाहाटीचे काय भाव बाजारभावाच्या पावत्या देऊ राहिले मित्रांनो, आपल्याला मंडीमध्ये गेल्यावर कळेल. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला लोकल क्वालिटीचे गुवाहाटीचे सगळे बाजारभाव, मीडियमचे सगळे बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओत बघायला मिळणार आहे. आपण शेतकऱ्यांशी पण चर्चा केलेली आहे, नवीन प्लॉट किती प्रमाणात चालू झाले आणि ज्या जुन्या लागवडी त्या कधी संपणार आहे किंवा संपत आल्या त्या लागवडी, म्हणजे जे चालू प्लॉट आहे ते कसं काय आता सध्याची त्यांची परिस्थिती कसं काय, जे पत्ती कसं काय, त्याच्यावरती आपण चर्चा केली शेतकऱ्यांशी मित्रांनो. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कोणत्या कोणत्या भागातील कोणते कोणते प्लॉट आहे ते संपत आले किंवा कोणत्या भागातील प्लॉट नवीन चालू होणार आहे, व्हरायट्यांच्या व्हरायट्यांविषयी चर्चा केलेली आहे मित्रांनो. आर्यमान एकशे आठ शाहूचे काय बाजारभाव परिस्थिती आणि प्लॉटची काय परिस्थिती, ही सगळी चर्चा आपण शेतकऱ्यांशी केली मित्रांनो. बांगलाचे आज पावत्या चालू झाले, एक्सपोर्ट बाजारभाव थोडा सुधारे, तर काय सुधारे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला बघायला मिळेल. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. एकशे आठ आहे ना दादा? ठीक, एकशे आठ. माल जोरात आहे. चिंचखेडचे चिंचखेड काय परिस्थिती वाटते? हा ना, काय परिस्थिती वाटते आज?
आता मार्केट वाढायला पाहिजे.
वाढायला. मागचा काय भाव दिला होता थोडा परवा?
साडेतीनशे.
साडेतीनशे गुवाहाटीला
मॉलवाल्याला द्यायला.
मॉलला दिला होता. ठीक, कसं काय वाटतं एकशे आठ व्हरायटी कसं काय?
रेट चांगली.
काही प्रॉब्लेम मेजर काहीच नाही?
प्रॉब्लेम.
हा ना, ठीक. साईज जोरात आहे पण
करप्याचा प्रॉब्लेम येतो.
पातळ पान आहे का?
करप्या थोडाफार पातळ.
ठीक आहे, दुसरा काही प्रॉब्लेम नाही बा. माल जोरात आहे एकदम.
कोर्टला गुवाहाटीला चालाय दोन्ही.
एक्सपोर्टला जास्त चालतो माल, कडक माल.
हे ना सेट थोडं भाव वाढायला पाहिजे. मागचे ना जे लॉस झालेला आहे शेतकऱ्याचा तो भरून निघाल बा असं हा बरोबर आहे, कारण
बरं बरं, हा नाही काही तर थोडं थोडं तरी इकडं जे शंभर दीडशे जाईल त्याच्यात,
ते भाव लय ना, पन्नास रुपये एक कॅरेट मागे जागेवर खर्च येतो.
बाकी खर्च आहे भरपूर आहे.
लिक्विडचे भाव आम्ही रानवटचे.
तुम्ही कुठले काका? तुम्ही कोणती व्हरायटी लावली?
आमची आरे माल आहे.
अरे मग काय भाव मागितले ते?
दोनशे एकाहत्तर मागितली.
दोनशे एकाहत्तर लोकलला गुवाहाटीला.
Local local local.
बर,
चालतो नाहीतरी तुम्हाला असे बोल.
चारशे एकची पावती देतो, देऊ का?
कायची एक्सपोर्टची का गुवाहाटीची?
एक्सपोर्ट एक्सपोर्ट चारशे एक रुपये बोल.
खाली व्हायचे?
खाली होईल साडेतीन रुपये.
साडेतीन रुपये खाली व्हायचे.
मोकळा बोल ना का हो, आहे की नाही?
बरोबर.
अरे नाही केली तर परत ये. नाही एवढी गॅरंटेड देऊन सांगतो भाई.
एक्सपोर्ट चालू झाले का आज? हा.
किती गॅरंटी रे?
काय काय करतो थोडं काय होणार आहे?
हे जाय साडेतीन रुपये खाली. अरे जाय.
पावत्या वाढल्या म्हणजे मार्केट वाढलं.
आता तुझ्याकडे येईल का?
पावत्या वाढल्या म्हणजे मार्केट.
अरे म्हणे नाही. कुठला मालिक काका आपलं? दोन गावान. काय भाव मागितला आज लोकलला?
आज थोडं सुधरेल.
आज थोडं सुधरेल वाटतं मला. ठीक. बांगला चालू झाले ना एक्सपोर्टला?
आज कोण झाला बांगलाचं?
तुमची काय इच्छा आहे मग, काय भाव जायला पाहिजे आज?
तीन सव्वा तीन झालं का?
जायला पाहिजे. मागचा काय भाव गेला होता पुढा दोन दिवसापूर्वी?
तीनशे पंच्याहत्तर.
ठीक. शिरसगाव काय भाव मागितलं याला लोकलला?
तीनशे.
तीनशे रुपये, तीनशे एक रुपये. ठीक.
पन्नास.
काय भाव द्यायचा?
तीनशे एकाहत्तर.
लोकलला देता का दोनशे एक्याऐंशी रुपये? खाली व्हायचा रेट आहे काका.
हा, व्यवस्थित लाव.
खाली व्हायचे रेट आहे. तीनशे लिवा, तीनशे वीस लिवा, तीनशे लिवा, गाड्या जाऊन किटकिट करा.
बरं, एकच वक्कल आहे बघ, बघून घ्या, गाडीत चढा. मी काय म्हणतो, वक्कल एकच आहे, त्याचे काय शंभर जणांचा माल नाही.
त्याच्यापेक्षा आम्ही मागतानीच आहे ना, आपल्या आपल्या मापात मागतो. बघा, खाली व्हायचे रेट आहे आपला. किती आहे?
पन्नास.
जा हे बा,
नाही.
खाली व्हायचे रेट आहे. बरं, पाच दहा मिनिटं वाट बघा, नाही तर मला आवाज द्या, इथून आपल्या गाड्यावर जाऊ द्या.
तीनशे एकसष्ट रुपये करून टाका.
लोकलमध्ये येईल, लोकल एक्सपोर्टचा नाही ना
मी एक्सपोर्ट नाहीच आहे ना, वक्कल आहे.
लोकलला लोकलच्याच भावात मागणार ना आपा.
पाचोरे बनी काय भाव मागितलं याला मीडियम? दोनशे पर्यंत. तिला नाही अजून. तुमची काय अपेक्षा आज? अडीचशे रुपयेपर्यंत. ठीक आहे. मीडियम माल आहे, दोनशे एक रुपये मागताय, अडीचशे पर्यंत अपेक्षा आहे. हो मागितलं मीडियम
एकशे ऐंशी ना मागितलं.
एकशे ऐंशी रुपये मीडियम क्वालिटी. तुम्ही किती सांगितले त्यांना?
आम्ही तीनशे.
तीनशे पर्यंत. ठीक आहे. आवरत आले प्लॉट आता?
नाही नाही,
मध्यात आहे.
काय चालू आहे अजून.
आताशी चालू झालेली वडनेर नवीन.
नवीन का? ठीक आहे. नाही नाही, हे आवरत आले का?
म्हणजे नाही, ही आवरत आले, पण काय प्लॉट आता नवीन चालू आहे.
कोणत्या व्हरायटी लावेल तिकडे सध्या?
एकशे आठ आर्यमान.
एकशे आठ सांगा.
जास्त एकशे आठ आहे.
ठीक. कसं काय प्लॉट आहे हो तिकडे सध्या?
चांगली चांगली प्लॉट आहे
जोरात प्लॉट आहे.
अरे माणसं चांगले प्लॉट आहे.
जोरात आहे.
प्लॉट जोरात आहे.
हा ना,
म्हणजे आर्यमानचे नाही, पण एकशे आठचे प्लॉट जोरात आहे. आज माझा एकशे आठचाच आहे हा माझा.
एकशे आठ दोन्ही पण चांगलेच आहे. हा, माल कस काय आता सध्या?
आता सध्या चांगला आहे,
म्हणजे चालू झालाय का चालू व्हायचा अजून?
म्हणजे चालू झाल्यासारखंच आहे, पण अजून काय हाताळला नाही.
खुडला नाही बा अजून, दसऱ्याला मुहूर्त करायचं
नाही नाही, दसऱ्याला मुहूर्त करायचं. आज निघाले असते पंधरा वीस, पण नाही काढले.
नाही दोन दिवसांसाठी.
हा, दसऱ्याला मुहूर्त शंभर टक्के होणारच आहे.
बरं, किती लागवडी कधीच्या होत्या त्या?
माझी तरी पंधरा पंधरा वीस जुलै.
जुलैची.
हा, जुलैची लागवड.
ठीक आहे.
हा,
हा, नागपंचमी नागपंचमी.
पण माल चांगला आहे.
माल चांगले भाऊ, पत्ती बित्ती अजून सुपर अस.
एकशे आठ एकदम बेस्ट आहे. पत्ती बित्ती आज म्हणजे असं म्हणा का एकशे आठला आहे ना, मी ना लोक म्हणतात का एकशे आठचा आहे ना माल फुगायला लागला का शांडा स्टॉप होतो, पण तसं काही नाही.
हा, अजून चालूच.
आज रोजी म्हणजे अजून मी फुडलेला पण नाही, पण तरी माझा शेंडा चालू आहे.
हा ना,
हा, मला आता आहे या स्टेजला नाही, इथे याच्यात एक पण नाही.
नाही हा इथे मीडियमच आहे.
हा, हे मिडियम आहे. हे आर्यमान हे आपला एकशे आठचा आहे.
नाही माल जोरात आहे, भरपूर माल बघितले एकशे आठचे चांगले.
हा, आर्यमानचा आहे.
ठीक आहे, चालेल. आणि त्याला अजून मेजर प्रॉब्लेम काही म्हणजे काही म्हणतात फुलकळी गळती का ड्रॉपिंगचा असं काहीतरी प्रॉब्लेम आहे?
हा, म्हणजे प्रॉब्लेम आहे एकशे आठचा, पण एवढा नाही. म्हणजे त्याला दिस आडे ना हात देणं का, हा दिस आडे ना हात देणं गेलेच गेले.
हा, ड्रॉपिंग का
हा, दिस आडे ना हात देणं गेलेच पाहिजे.
पावसामध्ये पडत
थोडं फार कमी ना हात देणं गेले पाहिजे.
म्हणजे फळ गळत आहे का फुल गळत?
फुल फुल
नाही नाही, फुल सेटिंगला तर आहे थोडा अडचण, पण मग फळदार नंतर फोडायच्या वेळेस आहे ना सगळे पडत, पिकल्यानंतर पडत खाली.
हा, पिकल्यानंतर पडून जातं का? मग त्याला काय त्याचा मेजर प्रॉब्लेम म्हणजे काय आहे? कशामुळे होतं काय?
नाही तर साईज चांगली आहे, पण बाकी तो प्रॉब्लेम आहे तिच्या.
कच्चं आहे देठाला.
देठाला कच्चे आहे, देठ बारीक आहे त्यात जरा.
देठाला कच्च आहे. हा, देठाला देठ देठ बारीक आहे, देठ
देठ
हा
बारीक आहे. जेणेकरून आपलं आर्यमानचं कसं,
तरी पडत आहे ना.
हा, लटकून राहत.
आर्यमानचं कसं आपलं सेट होतोय. हा, ते तसं आहे ना, त्याला आपलं थोडं दव जरी पडलं ना तर लगेच खुद होती.
हा बरोबर.
नाही, आर्यमानचं कसं खुद वगैरे होत नाही तसं याचं.
हम्म, म्हणजे माल खुडायला आल्यानंतर पडतो भाऊ.
हा, तयार माल तयार.
हा बरोबर, ठीक आहे, चालतं, धन्यवाद.
गळून जातो असं खाली.
चला, Medium आहे काय?
हो, thank you.
शेवट शेवट.
शेवटचं आहे.
हा,
काय अपेक्षा आहे मग आज तुमची शेवटची?
काय जे जाईल ते जास्त दीडशे रुपये.
हा, मग आता काय करणार का?
आता काय विलाज.
आवरले प्लॉट? आवरले?
शेवट, हा शेवट पुढं.
नंतरच्या लागवडी परत
नंतरच नाही अजून चालू नाही अजून, चालू होती दिवाळीला,
चालू नाही का? आहे लागवड दिवाळीला चालू होते. नागपंचमी नंतरच आहे का?
नागपंचमी नंतरचे.
ठीक, गाव कोणतं आपलं?
जोपूर तांदूळ
चांदवड. ठीक, घ्या ना मीडियम.
नाही ना.
काय किरण भाई
काय भाव मागितलं आज?
म्हणते दोनशे एकाहत्तर
दोनशे एकाहत्तर एक्क्याऐंशी लोकलला मीडियम.
लोकल मीडियम.
तुम्ही किती सांगितलं?
तीनशे अकरा
तीनशे अकरा रुपये जातील आज असं वाटतंय. बांगला चालू झालं.
वाटतं ना चालू झालं.
नंतरचे प्लॉट कधी चालू होणार आहे?
पंधरा दिवस
काय आताची प्लॉट चालू आहे याची परिस्थिती काय सध्याची?
प्लॉट उपळ्या जवळजवळ
उपळले डायरेक्ट. अवघड परिस्थिती पावसाने
अवघड परिस्थिती.
यावं कुठं यावं पाणी त्याच्यात आणि मग काय पडते?
आहे ते आवरून काय परवडतील ते प्लॉट आहे.
काय पडून नाही राहिलं.
भावाने तर आधीच मारलं.
काहीच मारे नाही नाही पाणी वसत.
<laughs>
हा हाय पंच्याऐंशी झाले.
एकच वक्कल. हा, खरा माल तोय.
खरा ठेवला, मोठा ठेवला.
खरा ठेवला ते माणसे लय मोठा आहे.
युट्यूब येईल तो लागेल, सांग रे कीर्तन.
मग
युट्यूब येईल तो नाव.
सुपर क्वालिटी मित्रांनो,
बांगला निघेल सगळं माल,
सारखाच आहे
क्वालिटी
माल मिडियम बी निघणार आहे.
तरी तुम्ही गोष्टी नाही, पण
हा.
एकशे आठ.
माल तुम्ही पहा एक सारखा जर नाही निघाला ना घेऊ नका.
क्वालिटी मालाला.
क्वालिटी एक सारखा माल आहे. निवड करून आणले मी त्याच्यात,
गोल्टे किती?
निवड करेल म्हणूनच भांडवत राहिलो तुमच्या दोन रुपयाचा.
जा साडेतीनशे रुपयाने खाली करा.
गोल्टी सुद्धा तू-
जा. बोल ना अमोल.
काका कुठले तुम्ही?
हॅलो,
चिंचखेड. व्हरायटी एकशे आठ, एकशे आठचा माल आहे मित्रांनो, चिंचखेड, सुपर क्वालिटी. एक्सपोर्टला का?
त्या दिवशी जेवण खाली झाला त्या दिवशी.
कशी सही देऊ आता?
नाही नाही ते ना तिथे जाऊन काय बी करते असं
त्या दिवशी खाली झाला होता, काहीच नाही, काहीच बोलले नाही, डायरेक्ट खाली करून
डायरेक्ट खाली
नाही
माल बिल
करून
नाही माल नाही ते नुसते भाव करते तिकडे जाऊन कमी करते.
पाहिला, माल पाहिला लगेच खाली करून.
तुम्ही बोलले ना त्या दिवशी तसं झालं भाऊ असं.
मार्शल वय मग जाय ना. होय मार्शल वय.
नाही, माल खाली होईल, माल जोरात आहे, काय अडचण.
माल एकदम जोरात आहे बाबा, तुम्ही अरे बोल ना. लाव बाळ. लोट थोडा सारखं दादा.
काय भाव मागितलंय?
अडीचशे पाऊन तीनशे.
अडीचशे ते पावणे तीनशे. बाकी खाली गेले का?
नाही ते
रिकामीच, घरूनच रिकामी आणले. ठीक आहे, अडीचशे पावणे तीनशे लोकलला मागितले. तुमची काय इच्छा आहे मग आजची?
साडेतीनशे रुपये.
जायला पाहिजे भाऊ. प्लॉट व्हरायटी कोणती आपली?
अरे मान
अरे मग नंतर परत लागवड आहे का काही?
नाही, नंतर
या हा याच चालू आहे.
चालूच आहे.
प्लॉट कसं काय सध्या आता?
चांगलं आहे.
अजून चांगले प्लॉट पावसाने काही नुकसान? तिसराच आहे. ठीक, मी एक्सपोर्टला जाऊ द्या ना.
आज
निवड निवड नाही करेल. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. खडक ओझ प्लॉट आवरत आले का नवीन चालू झाले आता?
ठीक आहे, प्लॉट एक आवरत आला तर काही नवीन चालू झाले.
नवीन कोणता? एकशे आठ आहे का? अरे माणूस एकशे आठ आहे का?
अरे माने अरे मान. ठीक आहे अरुण भाई, ठीक आहे.
नवीन कधीच्या लागवडी होत्या त्या? नागपंचमी.
नागपंचमीच लागली.
प्लॉट कसं काय तिकडे सध्या?
प्लॉट आता पावसामुळे गेलेच सगळे जवळजवळ.
हा ना, जाम झाले मग प्लॉट.
प्लॉट जाम झाले.
काय मागितलं याला?
मार्केट क्या अपनी तीन सौ, पौने तीन सौ.
लोकल की और वो बढ़िया की?
हाँ लो, अच्छे माल, अच्छे माल की.
अच्छे माल की.
बाकी हल्के माल तो दो सवा दो सौ रुपये के जा रहा है. बढ़िया माल बोल रहा हूँ.
ये बढ़िया चल फिर.
हाँ, ये अच्छा है, दो सौ सत्तर अस्सी रुपये, तीन सौ रुपये तक की रेंज है.
आणि याचे काय लावशील मग?
ये ढाई सौ.
बर.
ना साडेतीनशे मालच नसेल.
पाय थोडं हे पाय.
तर मित्रांनो, दुपारची परिस्थिती, बाजारभाव आपण बघितले. सुपर क्वालिटीचे जे माल आहे ते जाऊ राहिले एक्सपोर्टला जवळपास चारशे एक रुपयापर्यंत एच जीची पावती आपण बघितली. बाकी तीनशे एकाहत्तर, तीनशे एक्क्याऐंशी एक्सपोर्टचे <coughs> पावत्या देऊ राहिले. सरासरी लोकलच्या पावत्या आहे मित्रांनो तीनशे ते सव्वा तीनशे सुपर क्वालिटी लोकल, साडेतीनशे ते तीनशे एकसष्ट एकाहत्तर रुपयेपर्यंत, तीनशे एक्कावन्न तीनशे एकसष्ट रुपयेपर्यंत गुवाहाटीच्या पावत्या आणि लोकलच्या तीनशे सव्वा तीनशे. बाकी त्याच्यापेक्षा जे मीडियम माल आहे अडीचशे ते पावणे तीनशे रुपयेपर्यंत त्याचे देऊ राहिले. तुमच्याकडील टोमॅटोचे बाजारभाव काय निघाले की मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुमच्या जर टोमॅटो अजून चालू झाले नसतील तर कधी चालू होणार आहे ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचा गाव जिल्हा लिहून मित्रांनो. धन्यवाद.